शेतकऱ्यांच्या न्यायासाठी भूमिपुत्र ब्रिगेडचा तेरा सप्टेंबरला मूल तहसील कार्यालयावर मोर्चा. शेतकऱ्यांवर वाघांचे सतत होणारे हल्ले, शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या सोयी, पीक विमा, गुराढोरांना चराईचा प्रश्न या विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भूमिपुत्र ब्रिगेड येत्या तेरा सप्टेंबरला मूल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती काँग्रेस नेत्या तथा भूमिपुत्र ब्रिगेडच्या मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी मूल येथे पत्रकार परिषदेत दिली. वाघ आणि वन्यजीवांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ होत असून पर्यावरणीय समतोल बिघडत आहे. गुराढोरांना चराईसाठी सरकारने जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या सोयीच्या बाबतीत सरकार उदासीन आहे. सरकारचे पीक विमा धोरण हे विमा कंपन्यांचे पोट भरण्यासाठी निर्माण केलेले आहे, असा आरोप काँग्रेस नेत्या तथा भूमिपुत्र ब्रिगेडच्या मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी पत्रकार परिषदेला डॉक्टर राकेश गावतुरे, विजय मुसळे, नितेश मॅकलवार, दीपक वाढई, विक्रम गुरुणोले, मनीष मोहरले, देवाजी ध्यानबोईवार, स्मिता लोणबले, संतोष चिताडे, राकेश मोहरले, रोहित निकुरे, देवराव पेंदोर, रवींद्र पेंदाम आदी उपस्थित होते.
येत्या तेरा सप्टेंबर शुक्रवारी रोजी भूमिपुत्र ब्रिगेडद्वारा एक मोठा धडक मोर्चा तहसील कार्यालयावर धडकणार आहे आणि हजारो शेतकऱ्यांना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. या पंचक्रोशीतील शेतकरी हा सुल आसमानी आसमानी संकटाला तर परेशान आहेच, पण सुलतानी संकट या शेतकऱ्यांवर खूप जास्त आहे. या भागातील वन विभाग, या भागातील शासन प्रशासन या सर्वांना त्रस्त हा शेतकरी आहे. या ठिकाणी हिंस्र प्राण्यांचे हल्ले अतिशय वाढलेले आहेत. जंगलात नाही तर शेत शिवारात येऊन वाघ आणि अनेक प्राणी हल्ले करत आहेत, पण वन विभाग याबद्दल कुठलीच आपली भूमिका स्पष्ट करत नाही, कुठलीच सुरक्षिततेची भूमिका घेत नाही आणि अनेक वर्षापासून याबद्दल आम्ही बोलतो आहे, पण त्याबद्दल कुठलीच ते सु सुधारणा ते आपल्या पॉलिसीमध्ये करत नाही. शिवाय या ठिकाणी आमच्या अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाले नाही. कित्येक महिन्यापासून शेतकरी या त्या दारावर, कधी कृषी अधिकाऱ्याच्या, कधी जिल्हाधिकाऱ्याच्या, कधी इन्शुरन्स कंपनीच्या दारावर जात आहे, पण तिथे कुठेच त्याला समाधानकारक उत्तर मिळत नाही आणि त्याला पीक विमा मिळत नाही. त्याच त्याचसोबत या ठिकाणी आमचे शेतकऱ्यांसोबत आम या ठिकाणी बराच मोठा गोलकर समाज, कुरमाळ समाज राहतो, जो गाई चारायला आणि त्यांच्याकडे अनेक असे कॅटल्स आहेत, पाळीव प्राणी आहेत आणि त्यांच्या चराईचा प्रश्न हा सगळ्यात मोठा गंभीर आहे. आणि या लोकांना कुठले चराईचे क्षेत्र वन विभागाने निर्माण केलेले नाही, तसेच जंगलात जाण्यापासून यांच्या यांच्यावर मज्जाव आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जनावरावर उपासमारीची पाळी आहे, पण त्या स्वतःवर पण उपासमारीची पा पाळी आलेली आहे. आणि अनेक या ठिकाणी स संकटांना मात देत शेतकरी आपलं धान्य पिकवतो, पण त्याला हमीभाव मिळत नाही आणि अनेक अशा प्रकारे अनेक समस्यांना तोंड देत या ठिकाणचा शेतकरी आणि या ग्रामीण भागातील जनता जगत आहे, पण त्यांना कुठलाही न्याय न मिळाल्यामुळे आम्ही तेरा तारखेला रस्त्यावर उतरणार आहोत आणि तहसीलदार तहसील कार्यालयावर धडकणार आहोत आणि या ठिकाणी शासन प्रशासनाला आपला आवाज बुलंद करून या बहिऱ्या आणि मुक्या आणि आंधळ्या सरकारला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.